काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनेलवर मी दर रविवारी माझी एक असंग्रहित कथा सांगत असतो. मित्रांनो, आजही एक नवीन कथा घेऊन आपल्यासमोर येत आहे. कथेचं शीर्षक आहे मावशी. हौस दिवाळी अंक एकोणीसशे ऐंशीमध्ये ही कथा प्रकाशित झाली होती. एकोणीसशे ऐंशीमध्ये म्हणजे आज ह्या कथेला चौवेचाळीस वर्षे होऊन गेलेले आहे. अर्थात कथा असो, कादंबरी असो, ती ती त्या त्या काळाची प्रातिनिधिक स्वरूपाची अशी कलाकृती असते. त्या काळात ज्या समस्या समाजामध्ये आढळून येतात त्यांचं प्रतिबिंब अशा कलाकृतीमध्ये उमटत असते. अशीच ही कथा आहे. या कथेमध्ये जी समस्या मी मांडलेली आहे तिचं स्वरूप अतिशय गंभीर असं आहे. अर्थात ही कथा ऐकल्यानंतर ते सारं तुमच्या लक्षात येईलच. तर ऐकूया कथा. कथेचं शीर्षक मावशी. त्याने मावशीचा हात धरून तिला गर्दीतून खेचत खेचत जिना चढून जिना उतरून खाली आणलं. जिन्यावरून खाली उतरणारे आणि वर चढून जाणारे अशांची खूप दाटी झाली होती. कोणाचा कोणाला कुठे आणि कसा धक्का लागत होता याची काही तशी मोजदाद नव्हती आणि अर्थात त्याबद्दल कोणाची काहीही तक्रार नव्हती. उतरणाऱ्यांना जशी घाई होती तशी चढून जाणाऱ्यांना सुद्धा घाई होती. त्यातच त्याने मग मावशींना जिन्यावरून खाली उतरवून आणलं. थोडासा समोर आला तर चार पाच ऑटोवाले अंगावर धावून आल्यासारखे त्या दोघांच्या भोवताल जमा झाले आणि एक गल्ला करीत त्याला विचारू लागले, साहब कहाँ जाना है? साहब कितनी सवारी है? साहब चलो बैठो हमारे रिक्षे में. पण त्यानं हाताने सगळ्यांना नकार दिला आणि त्या गर्दीतून मावशीला हाताला धरून तो स्टेशनच्या बाहेर आला. बाहेर आल्यानंतर त्याने एक रिक्षा ठरविला. कुठे जायचे ते त्याला सांगितले. ते दोघं रिक्षात बसले आणि रिक्षा सुरू झाली. मावशी सकाळपासून हे सारं चकित होऊन पाहत होती. काय होते आहे ह्यापेक्षा आपल्या मुलाचं काय झालं असेल याची तिला चां जास्त चिंता होती. हा कोणी एक तिला घेऊन आलेला सकाळी सकाळी तिच्या घरी गावाकडे आला होता. गावातल्या कोण्या माणसाला सोबत घेऊन घरी आल्यावर त्या माणसाने म्हटले, मावशी हे नागपूरहून कोणी आले, तोही चौकशी करू लागले. नागपूरहून? माय महासदा बी नागपूरला शिकायला आहे, महालेकराचं काही कमी जास्त तर नाही? तिला शंका आली आणि तिनं त्या तरुणाला विचारलं, का रे बाबू, महासदाचं काही कमी जास्त झालं का? तसा तो तरुणही म्हणाला की मावशी हो, तोच निरोप सांगायला मी इथपर्यंत आलेलो आहे. तिनं त्याला जवळ येऊन घाईघाईत विचारलं, काय झालं बापा, सांग बरं. महा रानमुंडबाईचं एकुलतं एक लेकरू हे ते, त्याच्या जीवाले तर काही कमी जास्त झालं नाही? उकंड्यावरच्या कोमासारखं म्या त्याले लहानपणापासून जपलं. तसा तो म्हणाला, त्याच्या जीवाला एकदम तसं काही झालं नाही, पण काही होण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे त्याच्या इच्छेनुसार मी तुम्हाला घ्यायला आलो आहे, तर तुम्ही लवकरात लवकर माझ्याबरोबर चला. आणि ती गंगावली. तिला प्रश्न पडला की आपल्या लेकराला काय झालं असेल.
काही त्याच्या जीवाचं बरं वाटतं नाही झालं? तिनं त्याला तसं विचारलंय, पण तो मला, मावशी, अशा बोलण्यात वेळ घालवण्यापेक्षा जितक्या लवकर तुम्ही आटोपसाल तितक्या लवकर तुमचा मुलगा तुम्हाला पाहायला भेटेल. आणि ते खरं मानलं. ती लगेच तयारीला लागली. तयारी म्हणजे काय, काहीच केलं नाही तसं तिनं, काही सुचलंही नाही. त्या तरुणाला तिनं चहा पी का पाणी पी, बस उठ असं काहीही म्हटलं नाही. तिनं आपलं लुगडं बरोबर केलं, डोक्याच्या केसावरून हात फिरवला आणि सरळ किल्ली कुलूप हाती घेऊन दाराला कडी लावली. मावशी त्याच्याबरोबर निघाले. दिवसभराचा प्रवास करून ते आता रेल्वेतून इथं उतरले. रिक्षातून जाताना मावशीनं पाहिलं, भाय रे भाय, नागपूर केवढं मोठं शहर आहे. मावशीनं तिच्या आयुष्यात एवढं मोठं शहर पाहिलं नव्हतं. किती किती बिल्डिंग उंची उंची आणि किती रिक्षे, किती कारी, रस्त्यावर किती लोक, अशा गर्दीत महा सदा राहते इथं. कमाल आहे त्याची. तिला नवल वाटलं. रिक्षा बराच वेळ चालला आणि एका जागी जाऊन थांबला. तो तरुण खाली उतरला. त्याने मावशीला म्हटलं, मावशी उतरा. मावशीही उतरली. त्या तरुणानं त्या रिक्षावाल्याला पैसे दिले. रिक्षावाला निघून गेला. पुन्हा मावशीला तो म्हणाला, चला या माझ्या मागोमाग. तो फाटकातून आत शिरला, मावशीही शिरली. तर समोर एक पाच मजली उंच बिल्डिंग. काय असेल? त्यानं तिला काही सांगितलं नाही, पण तिनंच विचारलं, बाबा तुम्हाला कुठे घेऊन आला? तसा तो म्हणाला, मावशी हे मुलांचं हॉस्टेल आहे, तुमचा सदा या हॉस्टेलमध्ये राहतो, तो इथं शिकायला आहे ना. ती म्हणाली, हो रे बाबा, चाल लवकर पाहू दे महा लेकरू मले. बोलत बोलत ते एका भिंतीसमोर आले. तिथं काचाचा दरवाजा बसवलेला, पण तो न उघडता हे दोघं तिथं उभे राहिले. मावशीला कळलं ना, की उभं कासाठी राहायचं, यानं काचाचा दरवाजा का उघडला नाही? पण त्यानं भिंतीवरचं एक बटन दाबलं आणि वाट पाहू लागला. मावशीने विचारलं, बापा काहून वाट पाहायला, काय झालं? तसा तो म्हणला, मावशी लिफ्ट खाली आली. ही काय भानगड असते लिफ्ट? तिला माहिती नव्हतं, तिनं कधी लिफ्ट पाहिली नव्हती. ती जेव्हा लिफ्ट खाली आली आणि आपोआप काचाचा दरवाजा उघडला, त्याच्यासोबत आत गेली, तेव्हा एका लहानशा खोलीत तो आणि ती. तिला भीती वाटली. दरवाजा बंद झाला, त्याने एक बटन दाबलं आणि लिफ्ट वर जाऊ लागली. आता माय कुठं नेते, आकाशात का एकदम थेट स्वर्गातच? तिला काही अंदाज येत नव्हता, भीतीही वाटत होती. पण जोपर्यंत तो तरुण तिच्यासोबत होता तोपर्यंत काही चिंता करण्याची तिला गरज वाटत नव्हती. एका जागी लिफ्ट थांबली, दार उघडलं गेलं, ते दोघं बाहेर आले आणि त्याने पुन्हा मावशीचा हात धरून मावशीला एका रूम समोर आणलं. रूमचा दरवाजा बंद होता. त्याने दरवाजावर थापा मारल्या, आतून दरवाजा उघडला गेला. ज्यानं उघडला तो म्हणाला, अरे मोहन, आला तू मावशींना घेऊन? अरे वाह, क्या माल है, गावरान है. मावशीकडे पाहत तो पोरगा असं बोलल्यावर मावशीला त्याच्या बोलण्याची किळस आली. आपल्या सदा एवढाले हे पोरं काय बोलतात, यायला माया बहिणी नाही, आपल्याला माल म्हणते. या मावशी आत, त्याच्या मांग भीत भीत मावशी आत आली. तर या मोहन सारखे तिघ जण आत.
ते तिघे जण एकदम मावशीच्या जवळ आले. मोहननं दार लावलं आणि मावशीच्या अंगाला झोंबत म्हटले, अरे वा, आज गावरान माल हाताळायला मिळतो तर या, आज मजा आएगा. असा म्हणून कोणी तिचा हात धरू लागलं, कोणी तिच्या डोक्यावरून हात फिरू लागला, कोणी तिच्या अंगावरून हात फिरू लागला. तिला कसंच होऊ लागले. तरी ती म्हणाली, अरे बाबा हो, असं काऊन करायला रे, मी तुमच्या मायेसारखी हो रे, मी काय पोरगी सोरगी वाटायली तुम्हाला? पण ते पोरं म्हणाले, आज तो तुम मावशी पोरीपेक्षाही कवळी काकडी वाटता आम्हाला, आज तुमच्यासोबत आम्ही मस्त मज्जा करणार. अरे पण काय आहे, काहून असे बोलता तुम्ही? महा काय गुन्हा, महा सदा कुठे ते मला दाखवा ना. तसा मोहन म्हणला, मावशी सदा दाखवायसाठीच तुम्हाला आणलं इथं, तुम्ही थांबा तोपर्यंत, जा रे सदाला घेऊन ये. एक जण आतल्या खोलीत गेला. काही वेळा त्यानं सदाला बाहेर आणलं तर सदाच्या दोन्ही हातांना पाठीमागून बांधलेलं, सदाच्या तोंडात बोळा कोंबलेला. सदानं मावशीला पाहिलं, मावशीनं सदाला पाहिलं आणि मावशी त्याच्याकडं झेप घेत, अरे महा लेकरा सदा, असा काऊन झालं रे तू, ह कोण केलं तुझ्या संग असं, असा म्हणत त्याच्याकडे जाऊ लागली. पण त्या तीन पोरांनी तिला समोर येऊ दिलं नाही. ज्यानं सदाला धरून आणलं त्याला मोहन म्हणाला, त्याच्या तोंडातला बोळा काढ रे. धरून आणलेल्यानं त्याच्या तोंडातला बोळा काढला. तसा सदा मावशीच्या नावानं मोठ्यानं ओरडला, मा मा, आणि त्याच्या डोळ्यातून घळ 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 आसू बाहेर पडू लागले.
मावशीही आक्रंदली. मावशीचाही बांध सुटला. मावशीलाही हुंदकी येऊ लागले. मावशी त्या पोरांना विनू लागली, सोडा मले, मले भेटू द्या महालेकराले. पण ते ऐकत नव्हते. सदा आणि ती दोघांच्या मध्ये सात आठ हाताचं अंतर, पण हे अंतर ना सदाला तोडतायत होतं ना मावशीला. काहून याले धरून ठेवलं तुम्ही? काहून याच्या तोंडात बोळा कोंबला? काहून याचे हात बांधले? काय गुन्हा केला यानं तुमचा? मावशी विचारत होती. तर मोहन म्हणाला, मावशी, याने एकच गुन्हा केला. याला आम्ही चार दिवसापासून आम्ही म्हणतो तसं लिहून दे असं म्हणायलो, पण हा ऐकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला इथपर्यंत आणावं लागलं. सदा मोहन सदाला म्हणू लागला, सदा, आता ही शेवटची संधी याद राख. आम्ही म्हणतो तसं जर तू लिहून दिलं नाहीस तर तुझ्या आईची इज्जत तुझ्या समोर आम्ही घेऊ, सोडणार नाही. सांग, तुला तुझ्या आईची इज्जत प्यारी आहे का तुझं एम बी बी एसचं शिक्षण? मावशीला काहीच कळत नव्हतं हे पोरं काय म्हणतात. सदाला कळत होतं. गेल्या चार दिवसापासून हे पोरं त्यांच्या मागं लागले होते, त्याच्या मागं लागले होते, त्याचा छळ करत होते. संध्याकाळ झाली की हे त्याच्या भोवताल काही बाही करत त्याला त्रास देत होते, त्याच्या अंगावरचे कपडे काढत होते, त्याच्या कमरेखालच्या भागाला सिगरेटचे चटके देत होते, त्याला अंगावरचे कपडे काढून हॉस्टेलच्या भोव भोवताल हात वर करून फिरायला लावत होते. आणि बाकीची पोरं हे सगळं पाहून जल्लोष करत, त्याला लाज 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 वाटत होती. पण त्यांच्या म्हणण्यानुसार त्यानं या पोरांना एम बी बी एसचं शिक्षण अर्धवट सोडून मी माझ्या मनाने गावाकडे जात आहे असं लिहून मात्र दिलं नाही. आणि हा असा आपला ऐकत नाही हे पाहिल्यावर मग या पोरांनी त्याच्या आईला इथं आणलं होतं आणि आता धमकी देत होते की जर तू आम्ही म्हणतो तसं लिहून देत नसेल तर तुझ्या आईवर आम्ही अत्याचार. मा मा त्याला काहीच बोलता येत नव्हतं. मावशीच्याही काही काही लक्षात आलं, हे इथं शिकू नये, याने इथून पळून जाव म्हणून या पोरानं काहीतरी हे नाटक सुरू केलं. तशी ती म्हणली, सदा महा विचार करू नको, या पोराले महा काय करायचं ते करू दे, पण तू तुझं शिक्षण सोडू नको, हे म्हणतात तसं लिहून देऊ नको. सदाही संभ्रमात पडला होता. नेमकं काय करावं ते त्याला कळत नव्हतं. तो निसता एकदा मावशीकड एकदा त्या पोरांकडे पाहत होता. काय निर्णय घ्यावा याचा गोंधळ त्याच्या मनात सुरूच होता. आणि शेवटी त्या पोरांनी मावशीच्या अंगावर हात टाकायला सुरुवात केली. मावशीचा पदर खाली खेचला. मावशीच्या चोळीची गाठ सोडायचा प्रयत्न केला. मावशी ओरडू लागली, मेले हो, अरे काही लाजा वाटतात का रे, मी तुमच्या मायसारखी हो रे माही, तुम्ही अशी इटमना काऊन करता रे. पण पोरं ऐकत नव्हते. पोरं तिला झोंबायला लागली होती आणि सदाला हे पाहणं अशक्य झालं होतं. जर आपण हे म्हणतात तसं काही लिहून नाही दिलं तर खरंच हे राक्षस आपल्या मायची इज्जत आपल्या डोळ्यासमोर लुटल्याशिवाय राहणार नाही याची त्याला आता खात्री वाटू लागली.
इथं हा गोरखधंदा आहे हे त्याला आधीच कळलं होतं की वरच्या वर्गाची काही मुलं पहिल्या वर्षाला प्रवेश घेतलेल्या काही जणांच्या मागं लागतात आणि त्याला इथून पळवतात. त्याची जागा खाली झाली की कोणीतरी एखादा पाहतात, त्याच्याकडून भरमसाठ पैसा घेतात आणि ती जागा भरून काढतात. दरवर्षी अशी पाच सहा पोरं पाच सहा पोरं ते पळवत असतात. त्यातलाच यावर्षी सदा एक. किती कष्टानं सदानं आतापर्यंत शिक्षण घेतलं. त्याचा जन्म झाला आणि एका वर्षाच्या आत त्याचा बाप संसार सोडून गेला. बापाचं तोंडही त्याला आठवत नाही, इतका तो लहान होता. त्याच्या आईनं त्याला लहानाचं मोठं केलं. तिचे आई बाप तर म्हणत की आम्ही तो दुसरं मोहतीर लावून देतो, पण ती नाही म्हणाली. महा ह्यो कोंब उकंड्यावरचा मी याले लहानाचं मोठं करीन, पण मी दुसरं लग्न करणार नाही. आणि तसं काही मावशीला कमीही नव्हतं. घरी चार बैलाची जमीन होती, दोन विहिरी होत्या, विहिरीवर मोटारी होत्या. तिला फक्त गडी माणसाच्या हातून काम धंदा शेतातला करून घ्यायचं तेवढंच काम होतं. पण तिनं एक जिद्द ठेवली होती, आपल्या पोरांना शिकलं पाहिजे, आपल्या सदाला आपल्याला मोठं करायचं. आणि मग तशा दृष्टीनं तिनं सदाला वळण लावलं. सदाही हुशार होता. वर्गात त्याचा नेहमी पहिला नंबर असायचा आणि त्यामुळे वर्गातले शाळेतले गुरुजीही त्याला प्रोत्साहन द्यायचे. मॅट्रिकलाही तो पहिल्या दोन तीन मुलांमध्ये आला होता. बारावीत मात्र त्यानं कमालच केली. तो शाळेतून पहिला आला आणि काळे गुरुजींच्या मदतीनं त्यानं मग एम बी बी एसला जाण्यासाठी काय करावं लागते याची चौकशी करत काळे गुरुजीच्या मार्गदर्शनाखाली ते जसं जसं म्हणतील तसं तसं केलं आणि शेवटी एम बी बी एसला त्याचा नंबर लागला.
इतक्या अवघड परिस्थितीत आपण इथपर्यंत आलो. आपल्या माईचं स्वप्न पूर्ण झालं. आता फक्त शिक्षण घ्यायचं, डिग्री मिळवायची आणि आपल्या तालुक्याच्या ठिकाणी दवाखाना थाटायचा, एवढंच बाकी होतं. पण मधात या पोरांनी हे संकट उभं केलं. पण नुसतं संकट नाही, आपल्या मायच्या इज्जतीचा प्रश्न आला. काय करावं, त्याला काही सुचत नव्हतं. मावशी त्याला म्हणत होती, बाबा शिक्षण सोडू नको रे, मी काय आज आहो उद्या नाही, माया संग या पोराले काय करायचं ते करू दे, पण तू शिक. तू हे म्हणतात तसं काही लिहून देऊ नको. पोरं इकडं मावशीची जास्तच छेड काढू लागले आणि एकानं मावशीच्या काष्ट्याला हात घातला. तसा सदा डोळ्यात पाणी आणून म्हटला, नका रे, नका नका, माझ्या आईचे असे हाल करू नका, तुम्हाला पाहिजे तसं मी लिहून देतो. थांबा रे, तू लिहून देतो म्हणते. मोहननं त्या मावशीला झोमणाऱ्यांना दटावलं. जा रे, त्या पॅडवरचा कागद आणि पेन याच्या जवळ आणून दे आणि आपल्याला पाहिजे तसं याच्या जवळून लिहून घे. दुसरा एक जण पळाला आणि पॅड घेऊन पेन घेऊन आला, सदाच्या हाती दिला आणि सदा तो म्हणेल तसं तसं लिहू लागला. लिहिणं झाल्यावर सही केली सदानं खाली, ती पाहिली आणि मग ते पॅड, तो कागद त्यानं मोहनला आणून दाखवलं. मोहननं सगळं वाचलं, व्यवस्थित लिहिलं होतं. मग तो म्हणाला, ठीक आहे, सोडा मावशीला आणि या सदालाही सोडा, मोकळं करा. हे सदा, आत्ताच्या आत्ता तुझं सगळं सामान गुंडाळ आण, पुन्हा नागपुरात दिसू नको. जर दिसशील तर याद राख, माझ्या इतका वाईट नाही.
सदाने होकार भरला. तो पटकन आईच्या जवळ आला, आईच्या गळ्यात पडला आणि फुंदू फुंदू आईला म्हणू लागला, मा मा, हे असं जग आहे, आपल्या खेड्यातल्यासारखं जग नाही व. हे लोक लय खराब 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 आहेत. चाल चाल आपण आपल्या गावाकडे जाऊ, तिथंच आपली सुखानं चार घास भाकर खाऊ. नको मला डॉक्टर म्हणा, काही गरज नाही, मला फक्त माई माय सुखी असली पाहिजे, असं म्हणत तो सारखा रडत होता. आणि मावशी तीही गरीब गाईसारखी सदाच्या पाठीवरून हात फिरवून त्याची हुंदके देत देत समजूत घालत होते. मित्रांनो, इथे कथा संपली. अर्थात नेहमीप्रमाणे ही कथासुद्धा आपणास कशी वाटली हे आपण कॉमेंट्समध्ये लिहिणार आहात. त्या कॉमेंट्सना मीही प्रत्युत्तर देणार आहे. तेव्हा ही कथा लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनललासुद्धा मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा. आभारी आहेच. तोपर्यंत पुढच्या रविवारी भेटू.